गर्भपात झोपेच्या तसेच इतर नशा करण्याच्या दवा यांचा अवैध साठा पकडला. दिनांक 19 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे एका गुप्त माहितीनुसार अन्न व भेसळ अधिकाऱ्यांनी वाशिमच्या अधिकाऱ्यांसोबत बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे मेडिकल स्टोअर्सवर धाड टाकली असताना तेथे अवैध प्रकारच्या औषधींचा साठा सापडला, जो की महाराष्ट्र आणि भारत सरकारने प्रतिबंधित केलेल्या असून यामध्ये गर्भपात झोपेच्या व इतर प्रकारच्या नशा करण्याची औषधे साठवून करून ठेवल्याचे आढळले.
दिनांक 19/12/2024 रोजी गोपनीय माहितीच्या आधारे मी स्वतः औषध निरीक्षक तसेच सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन बुलढाणा आणि आमचे मित्र औषध निरीक्षक वाशिम एम. व्ही. गोतमारे यांनी चंदन मेडिकोजच्या पाठीमागे असलेल्या एका रूममध्ये अवैधपणे आपल्या औषधीचा साठा ठेवलेला आहे असं कळलेलं आहे विनापरवाना. तर तो औषध साठा आम्ही जप्त केला. त्या साठ्याची किंमत एकूण 24 लाख रुपये आहे. तसेच चंदन मेडिकल स्टोअर्समध्ये आम्हाला विगोरेक्स हे कामोत्तेजक औषध आढळून आले. ते सुद्धा आम्ही प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे. त्याची एकूण किंमत 8,000 रुपये आहे. तरी सर्व औषध दुकानदारांना सूचित करण्यात येते की कुठल्याही प्रकारच्या झोपेच्या गोळ्या, गर्भपाताची औषधे, नशा करणारी औषधे आणि तसेच ॲलोपॅथिक औषधे विना प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय दिल्या गेली नाही पाहिजे. आणि जनतेला सुद्धा सूचित करण्यात येते की कुठलीही औषधे, ॲलोपॅथिक औषधे विना प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नयेत, कारण त्यामुळे शरीरावर खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतो. धन्यवाद.